नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व PM किसान योजना या दोन्ही योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात, याचबरोबर काही नमो शेतकरी योजनेत आणि PM किसान योजनेमध्ये बदलसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. हे कोणते बदल आहेत, याचबरोबर पुढील हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची कोणती कामं करायची आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील येणारा 6वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 19वा हप्ता हे दोन्ही हप्ते राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून एकत्र शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. परंतु त्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची कामं करायला सांगण्यात आलेली आहेत. ती कामं म्हणजे लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम, eKYCचा प्रॉब्लेम आणि आधार लिंकचा प्रॉब्लेम, या तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर त्या शेतकऱ्याला PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पुढील हप्ते बंद होणार आहेत. याचबरोबर काही शेतकऱ्यांचं आपण जर पाहिलं तर आधारला बँक खातं अगोदर लिंक होतं, परंतु ते खातं त्यांचं बंद पडल्यामुळे ते आता अनलिंक इनॅक्टिव्ह दाखवत आहे, म्हणजेच बंद दाखवत आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याला ते खातं एकतर चालू करावं लागेल, नाहीतर दुसऱ्या बँकेचं खातं ओपन करून त्या खात्याला आधारला त्यांच्या आधारला ते खातं लिंक करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुमचा नमो शेतकरीचा येणारा 6वा आणि PM किसानचा 19वा हप्ता येणार नाही. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आता पुढचं महत्त्वाचं कारण म्हणजे बहुतांश शेतकऱ्यांचा एकच महत्त्वाचा प्रॉब्लेम होता, तो म्हणजे काही शेतकरी विचारत होते की दादा, PM किसान योजनेचे हप्ते आम्हाला वेळोवेळी भेटत आहेत, PM किसानचे हप्ते आम्हाला सगळे भेटत आहेत, परंतु नमो शेतकरीचा हप्ता एकही आम्हाला भेटलेला नाही, किंवा नमो शेतकरीच्या पोर्टलवर गेलं तर ते अकाउंटला पैसे जमा झाले दाखवत आहेत, परंतु बँकेमध्ये गेलं तर ते पैसे जमा दाखवत नाहीत. आणि याचबरोबर PM किसानचा सुद्धा तोच प्रॉब्लेम होता. काही शेतकरी म्हणत होते की आम्हाला PM किसानचा जे काही स्टेटस आहे त्याच्यावरती आमच्या खात्यावरती पैसे जमा झालेले दिसत आहेत, परंतु आमच्या स्टेटसमध्ये पैसे जमा झालेले दिसत आहेत, परंतु खात्यावर जमा होत नाहीत. हा कोणता प्रॉब्लेम होता? आणि ह्या प्रॉब्लेमला उत्तर कोणी सरकारी अधिकारी द्यायचा नाही आणि त्यांना समजायचं सुद्धा तेवढं नाही, कारण की सगळं व्यवस्थित होतं. त्यामुळे हा मोठा प्रॉब्लेम बनलेला होता. परंतु आता कृषी विभागाच्या माध्यमातून अशी बाब लक्षात आली असता हे त्यांनी महत्त्वाचं असं पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे जे लाभार्थी पात्र असून सुद्धा त्यांना PM किसान योजनेच्या आणि नमो शेतकरी योजनेचा जर लाभ भेटत नसेल तर त्यांनाही आता पुढे व्यवस्थितरित्या त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातल्या PM किसान आणि नमो शेतकरीच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, आता पुढचा हप्ता एकत्र येणार का? तर मित्रांनो हो, एकत्र येणार, कारण की PM किसानचा मागचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरीचा चौथा आणि पाचवा हप्ता हे दोन्ही तिन्ही हप्ते एकत्र राज्य सरकारच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले होते. त्यामुळे आता हे सुद्धा नमो शेतकरीचा 6वा आणि PM किसानचा 19वा हप्ता या दोन्ही हप्त्याचा कालावधी आता सुरू झालेला आहे. त्यामुळे नोव्हेंबरपासून हा कालावधी सुरू झालेला आहे आणि आता डिसेंबर महिना चालू आहे. त्यामुळे या डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचं वितरण आणि PM किसानच्या 19व्या हप्त्याचं वितरण या दोन्ही हप्त्याचं एकत्र वितरण राज्यातल्या पात्र झालेल्या 90,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानच्या 19व्या हप्त्याचं वितरण या डिसेंबर महिन्यामध्येच होणार आहे. आणि येणारं आपल्या महाराष्ट्राचं 16 तारखेपासून म्हणजे येणाऱ्या 2 दिवसापासून हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याकरिता जेवढा काही निधी लागणार आहे त्या निधीची तरतूद आणि त्याचा GR काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की एकंदरीत 2000 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी 6व्या हप्त्याकरिता नमो शेतकरीसाठी लागणार आहे. आणि एकंदरीत राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता महायुती सरकारनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं लिहिलं होतं की आम्ही नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार, 6000 रुपयावरून 9000 रुपयाची योजना आम्ही करणार आणि शेतकऱ्याला जे काही 2000 रुपयाचा हप्ता भेटत होता त्या 2000 रुपयावरून 3000 रुपयाचा हप्ता आम्ही करणार. आणि तसंच जर सरकारनं जर करायचं ठरवलं तर या हिवाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत सरकारला तरतूद करावी लागेल आणि मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून एक GR संमत करून GR काढून त्याला मान्यता द्यावी लागेल आणि निधीची तरतूद करून एकूण 3000 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी शेतकऱ्यांना लागणार आहे. आणि कारण की 90,50,000 शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र आहेत. तर शेतकऱ्यांनो, महत्त्वाचा एकच प्रश्न आहे की हप्ता आता कधी येणार? या डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसानचा हप्ता येणार. 2-2 हजार रुपये दोन्ही हप्त्याचे 4000 रुपये शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBT प्रणालीद्वारे जमा होणार आहेत. आणि जर सरकारने निधी वाढवला तर नमोचे 3000, PMचे 2000 असे एकूण 5000 रुपये राज्यातल्या पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा लँड, आधार आणि eKYC हे तिन्ही प्रॉब्लेम यस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यांचं ओके असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तसं जर असेल तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील, अन्यथा येणार नाहीत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेसंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.